तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना वेतनवाढ देण्यात आलेली आहे आणि त्यांना आता पंचवीसशे रुपये दरमहा हे जमा करण्यात येणार आहेत. पण काही लाभार्थ्यांना जे आहेत ते पंचवीसशे रुपये जमा होण्याऐवजी पंधराशेच रुपये त्यांच्या खात्यात पडलेले आहेत. तर उर्वरित हजार हे त्यांच्या खात्यात आता केव्हा जमा होणार आहेत, ते जमा होण्यासाठी शासन कशा प्रकारची कार्यवाही करणार आहे याविषयीची माहिती शासनाने एका परिपत्रकाद्वारे दिलेली आहे आणि आपण त्यामधील याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हे आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाचा का दिनांक पाहू शकता नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे, प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता या परिपत्रकाचा विषय आहे विशेष सहाय्य योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्याबाबत. तर काय माहिती आहे ती आता आपण येथे पाहूयात. तर इथून पाहू शकता विशेष सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ राज्य सेवानिवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी सं राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येतात. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून डी बी टी पोर्टलवर अर्थसहाय्य वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात रुपये पंधराशेवरून रुपये पंचवीसशे रुपये इतकी वाढ ही दिनांक पंधरा ऑक्टोबर सॉरी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये करण्यात आलेली आहे. तर सदर वाढ माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दोन हजार पंचवीसचे दिव्यांग लाभार्थ्याचे अर्थसहाय्य हे डी बी टी पोर्टलद्वारे त्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. तथापि काही दिव्यांग लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य रुपये पंचवीसशे ऐवजी रुपये एक हजार पाचशे म्हणजेच पंधराशे इतके वितरित झाल्याची तक्रार शासन स्तरावर प्राप्त झालेली आहे. त्या संदर्भात सर्व जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्या समवेत दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजताच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आयोजित करण्यात आली होती. सदर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मध्ये झालेल्या चर्चेच्या अनुषंगाने ज्या दिव्यांग लाभार्थ्यांचे माही सॉरी माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य रुपये पंचवीसशे ऐवजी पंधराशे इतकेच वितरित झाले आहेत, अशा दिव्यांग लाभार्थ्यांची जिल्हानिहाय यादी या पत्रासोबत जोडून पाठवण्यात येत आहे. तर त्यावर आता कशा प्रकारचं काम हे केलं जाणार आहे, तर तरी अशा दिव्यांग लाभार्थ्यांच्या यू डी आय डीची पडताळणी करून डी बी टी पोर्टलवर अपडेट करण्यात यावी, जेणेकरून उर्वरित दिव्यांग लाभार्थ्यांना त्यांचं ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं जे उर्वरित असलेलं मानधन आहे, वेतन आहे, म्हणजेच हजार एक हजार रुपये अर्थसहाय्य हे त्यांच्या खात्यात यानंतर जमा होणार आहे. तर हे पैसे जमा होण्यासाठी अशा प्रकारची कार्यवाही केली जाणार आहे की जो दिव्यांग लाभार्थी आहे त्याचा यू डी आय डी त्याची पडताळणी करून त्याविषयीची माहिती ही डी बी टी पोर्टलवर अपडेट करण्यात येणार आहे आणि त्याचनंतर उर्वरित जी त्यांची रक्कम आहे, अर्थसहाय्य आहे ते त्याला जमा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची ही कार्यवाही होणार आहे आणि त्यानंतरच उर्वरित हजार रुपये एक हजार रुपये हे दिव्यांग लाभार्थ्यांना जमा होणार आहेत. तर ही होती या संदर्भातली सविस्तर माहिती. माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.